आज जुन्नर तालुक्यात जर नजर टाकली तर त्या जुन्नरचा चेहरा बदलला. इथे उत्तम शेती करतात, ऊसाची लागवड करतात, केळी करतात. मुंबईच्या बाजारात नाही तर अनेक ठिकाणी अनेक प्रकारची फळं अतिशय उत्तम रीतीने तयार करून आज माझ्या जुन्नरचा शेतकरी देशाची गरज भागवण्याचं ऐतिहासिक काम मोठ्या प्रमाणात करीत असतो. हा या जिल्ह्याचा चेहरा आहे. आणि मला आनंद आहे की जी काय धरणं झाली त्याची निम्म्यापेक्षा धरणाचं भूमिपूजन हे माझ्या हातून झालेलं आहे. जी काय धरणं झाली त्याच्या बहुसंख्य धरणाचा निर्णय माझ्या सहीने झालेला होता आणि त्यामुळे जुन्नरचा चेहरा बदलला.